हा, बोला.
हॅलो.
हा, बोला की.
डोळे फोडे चष्मावाले का?
हा, बोला बोला.
ते मी तुम्हाला नंबर पाठवला होता, ते हे झालं का हो? चष्मा तयार झाला का?
नाही नाही, तुम्ही नुसतं पाठवलाय, तुम्ही आला नाही, गेला नाही, ते कुठली फ्रेम कुठली चॉईस केली नाही, काय नाही, नुसता नंबर पाठवला की. हा हो का, तुम्हाला मी सांगू, ह्याच मोबाईलवर पाठवलाय.
बर.
व्हॉट्सअप नंबर आहे माझा हे.
मग ते बघितलं, बघून बघा की त्यात दिसतंय का?
अहो, ह्यात दिसतंय की, पण तुम्ही फ्रेमची चॉईस करा की.
मग त्या दिवशी काय म्हणला तुम्ही हो?
काय म्हणलो?
नंबर पाठवा माझा, मी बनवतो, तुमचा नंबर मोठा आहे आणि त्याच्यावर मग ॲडजस्ट होईल तसे फ्रेम बसवतो.
अहो होय, फ्रेम त्या हिशोबान बसवायला लागते, पण तुम्ही आला नाही, केला नाही. ती जाड आहे चष्मा, तुमचा चष्मा आहे 25 नंबरचा.
मग असू दे, 25 नंबर असला मग काय झालं?
हा, त्याला चष्मा म्हणत नाही, भिंग म्हणते, भिंग.
नाही, बरोबर आहे की भिंगच आहे माझी, भिंग असू दे काय असू दे, बरं भिंग आहे तुम्हाला सांगतो, त्याला नुसतं आडवं तिडवं बांधाय किंवा आपल्याला मांड्या बिंड्या काय नको आहे त्या चष्म्याच्या.
हा हा. अहो, मग ते वापरणार तुम्ही कसा भिंग?
अहो मी वापरू द्या कसं, तुम्हाला काय करायचं आहे त्यानं?
वापरू द्या कसं म्हणजे त्याला मग काही दोरा बांधून देऊ का?
हा, दोरा बांधून द्या, चालतंय.
बर
हा, दोरा बांधून द्या, असं मला बांधायला लागतंय, नंबर मोठा आहे हो.
बर, मग काय करणार ते दोरा बांधून नुसता?
मला ते आंघोळ करताना सुद्धा चष्मा काढून चालत नाही, मला पुढचं काही दिसत नाही हो.
अहो, आंघोळी करताना काढून चालतच नाही चष्मा, त्यासाठी त्याला काही मांड्या बिंड्या पाहिजे त्या का नाही त्या?
बर द्या, मांड्या बसवून द्या.
हा
फ्रेम जरा ते काचाची बसलेलं आहे ना, 25 नंबरचे मोठं भिंग आहे का नाही, ते बसला असा चष्मा बघा की.
हा. अहो, ते तुम्हाला मी सांगतो की ते बर वेल्डिंग वाल्याला बोलवतो.
बर, किती किलोचा होईल मग चष्मा?
अहो, कमीत कमी एक 5-6 किलोचा होईल.
बर, आणि मग पुन्हा मी ती 6 किलो रोज घेऊन फिरायचं का?
हा, मग काय करायचं, इलाज नाही.
आणि मी संध्याकाळी आंघोळ करताना हे काय करायचं दिवसा?
अहो, संध्याकाळी आंघोळ करते मग असं सांगा की तुम्ही.
आता करतो. हा मग बरं बाबा, तुला काय करायचं? मी आंघोळ तो सकाळ करू नाही संध्याकाळ करू, तुला काय करायचं आहे?
बार मला काय घेणं देणं नाही, तुम्हाला मी सांगतो, पण आंघोळ करताना तुम्हाला चष्मा काढून चालत नाही.
हा
आणि तुम्हाला सांगू महत्वाचं, तुम्हाला पॅन्ट हंडर पॅन्ट घालता येणार नाही.
हा, का 100 का माझा हात काय पेटले तर काय?
अहो, तुम्हाला दिसणारच नाही, तुमचं भिंग आहे ती.
हा हा दिसणार नाही, चष्मा काढल्यावर दिसणार नाही हो, चष्मा घातल्यावर दिसेल की मला.
हा, मग आंघोळ करताना काढून ठेवायला लागणार का नाही?
नाही नाही, मी काढत नाही, म्हणूनच काढत नाही हो मला.
तुम्हाला सांगतो, आमच्याकडे टेलर आहे, जाऊन जा टेलर, ते गाण तुम्हाला गाऊन शिवून घ्यायला लागते.
बर. ए बाबा, गाऊन शिवून मी काय बाय आहे काय? बरा गाऊन शिवायला लागलाय मला.
अहो, मग त्या शेवट तुम्हाला चष्मा कसा ते घालता जाणार नाही काय?
मला गाऊन शिवून लावणी नाचवतोच का?
मग ते नाचायसाठीच करायचं. चष्मा एवढा भिंग मोठा बनवायचा कशासाठी बनवायचा आहे मग?
ए बाबा, माझा नंबर आहे, त्या नंबरचा चष्मा मला बनवून दे. मला संध्याकाळी बायको घरात आहे का नाही दिसत नाही चष्मा नसल्यावर. माझा चष्मा माझा फुटलाय, बायको माझी बायको आहे कोणाची दुसऱ्याची बायको आहे मला कळायचं नाही.
मग ते आमच्या लक्ष अहो त्याच
ही भानगडी होणे म्हणून आम्हाला चष्मा पाहिजे, लवकर नंबर पाहिजे, डोकं खाऊ नको तो.
अहो तुम्हाला तुमच्या आंघोळी करताना चष्मा काढणार म्हणजे पॅक सगळा करायला लागेल चष्मा.
तुम्हाला कसा वाटतोय तसा करा, डोक्याला पॅक करा नाही कसा पॅक करा, पण मला चष्मा घालता आला पाहिजे, माणसं ओळखू आली पाहिजे ते.
चष्मा चष्मा तुम चष्मा काढायचाच नाही तुमचा.
हा हा, नाही काढत नाही, काढत नाही मी चष्मा.
मग तुमचा या असा चष्मा निघाला पाहिजे बघा.
अरे बाबा, तू निघू दे ना, भेटू दे मला फक्त संध्याकाळी.
आता हे बघा बरं कसा निघतोय.
ए बाबा, डोकं खाऊ नको, तुझा चष्मा काढ नाही तिकडे फोड जा.
मग हे
मला माझा चष्मा कधी बनवून देतो तेवढं मला सांग.
अहो, त्या वेल्डिंग वाला येऊ दे की फ्रेम.
अरे मग घे की बनवून वेल्डिंग वाला. मग मी दुसऱ्या घरात शिरून मग हाड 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 मोडल्यावर तुला चष्मा देणार का माझा?
अहो, तुम्हाला आम्ही चष्मा दिल्याशिवाय तुम्हाला हालताच येणार नाही घरातनं.
अरे बाबा, मी घरातच आहे, फक्त दुसऱ्या घरात जाऊ नये म्हणून चष्मा मागतोय.
मग द्यायचा की, थांबा की.
मग कधी देणार आहे?
अहो, तुम्ही या दुकानाकड.
हा.
ती किती गेजचा बनवायचा आहे, काय बनवायचा
ए बाबा, तुला 25 नंबर दिलाय की, बनव काय घ्यायचं, 5-10 किलो 15 किलो कर, वजन चालतंय मला.
चालतंय का?
हा, चालतंय मला, बनव पटदिशे.
अहो, बनवतो की, मग असं सांगाय पहिलं, असं सांगाय नव्हतं का तुम्ही?
हा, सांगितलंय, बनव बनव पटदिशे.
किती किलोचा बनवू द्या?
बनव, काय बनवाल ते बसेल ते बनव.
अहो, तुम्ही सांगा की.
काय बघ काय का?
होता का? 50 किलो चष्मा असतो बे.
अरे बाबा, मला फक्त डोक्याला चष्मा डोळ्याला घालायचा आहे, तुला काय करायचं आहे त्यानं?
चष्मा काय डोळ्याला घालते ते ठीक आहे.
हा.
ती कमीत कमी चष्मा असा काढता यावं.
ए बाबा, का काढायला काय डोकं लावलंय?
हा? अहो, असं एवढा मोठा चष्मा एवढा त्रास करण्यापेक्षा तुम्ही असं करा.
हा, काय करू सांगा?
दुकानाकडे या.
हा.
डोळ काढूया.
हा.
येताना एक मेंढी घेऊन या.
बर, मेंढी काय करायचं? मेंढी कापून खाता का?
मेंढी कापायची नाही.
मग?
काय करू, तुमचं डोळं पहिलं काढू.
बर.
आणि त्या मेंढीचं डोळं तुम्हाला बसवूया. काय सगळं टोटल दिसणार तुम्हाला.
हा? कुठनं आलायस रे बाबा?
काय?
मग भले भले डॉक्टर ऑपरेशन करून दमले, तू बरा करायला लागलायस.
असले ऑपरेशन करते रे?
लय शान आहे.
एवढ्या मोठ्या नंबरचं.
मग काय करा बाबा, डोकं खाऊ नको माझा. 10 वर्ष जगायचा मी, जगू दे अजून. ठेवू फोन.
अहो, 10 नाला.
ए बाबा, बरोबर लावलाय डोळे फोडे रूप ऑप्टिकल कंपनीत लावलाय.
कुठं ऑप्टिकल नाही, नाही काय नाही लावलाय. कुणाला फोन तुम्ही?
अहो, डोळे फोडे ऑप्टिकल कंपनीत लावलाय.
कशाला डोळे फोडे?
ए, येडबेडं झालाय का रे?
काय लावताय कुठं फोन? नीट बघत जावा.
तू असं करून माझे हाड मऊ केल्याशिवाय तू काय गप बसत नाहीस बघ.
अहो, कुठं?
तुझे बाबा हाडच मऊ करतो, लोकेशन काढतो, तुझ्या दुकानात जाऊन तुझा फोडूनच काढतो. त्याशिवाय तुला नाही कळायचं.
अहो, आमच्या दुकानात या नाही कुठे येतात या.
हा.
तुम्हाला दिसत नाही, करत नाही, तुम्हाला नंबर कसा दिसला माझा?
ए बाबा, बघ, नंबर बरोबर लावलाय म्या.
आणि दिसत नाही म्हणताय बी.
नंबर बरोबर लावलाय, बायकोन लावून घेतलाय म्या.
कोणा काय बायकोन लावला? बायकोन चुकीच लावला असेल.
ठेव फोन, लय शान आहेस बघ.
तुमचं ऑपरेशन तर करायचं आहे का?
ठेव ठेव फोन, लय शान आहे.
हा, ठेवा.
हा.
जावा डॉक्टरकडे कुठं तर.
लय शान आहेस का बस.
हा.